नमस्कार. अर्जुनला सायलीची सारखी आठवण येत असते, त्यामुळे अर्जुन आता सायलीच्या पुन्हा चाळीकडे येतो आणि आता विचार करू लागतो, सायलीला कसं भेटायचं असा अर्जुन विचार करत असतो. सायलीच्या चाळीबाहेर एक काका हातात टोपली घेऊन भाजी विकत असतात. अर्जुन त्यांना बघतो आणि म्हणतो, अरे वा, मस्त काम झालं आता. आणि अर्जुनला एक आयडिया सुचते आणि अर्जुन त्यांच्याजवळ जातो आणि म्हणतो, काका एक काम करा, ही तुमची सगळी भाजी मी घेतो, पण तुम्ही माझे एक काम करा. त्यावर काका म्हणतात, कोणतं काम? त्यानंतर अर्जुन एक चिठ्ठी लिहितो आणि ती चिठ्ठी त्या काकांकडे देतो आणि म्हणतो, हे पैसे घ्या, ह्या भाजीचे झाले त्याच्यापेक्षाही जास्त थोडे पैसे देतो आणि हे पैसे घेऊन ही भाजी आणि ही चिठ्ठी तुम्ही त्या समोरच्या घरात नेऊन द्या. त्यावर ते काका खुश होतात, कारण त्यांना सगळी भाजी विकलेली असते आणि त्यांना त्या भाजीपेक्षाही जास्त पैसे मिळाले असतात. त्यामुळे ते काका आता तिथून सरळ निघतात आणि सायली आणि कुसुमच्या घरामध्ये येतात. कुसुम आणि सायली घरामध्येच असतात आणि ती भाजी घेऊन काका आतमध्ये शिरतात आणि म्हणतात, ही फ्रेश भाजी घ्या. त्यानंतर कुसुम आणि सायली त्या भाजीकडे बघत बसतात. काका तिथनं निघून जातात आणि सायली भाजीची एक जोडी उचलते, त्यामध्ये तिला चिठ्ठी दिसते. ती चिठ्ठी ती उघडते आणि बघते तर काय, अर्जुनने लिहिलेली चिठ्ठी असते. त्यामध्ये अर्जुनने असं लिहिलं असतं, मिस सायली, ही फ्रा- ही फ्रेश भाजी तुमच्यासाठी, पण ही भाजी एवढी फ्रेश नाही की तुमचा चेहरा जेवढा फ्रेश असतो. ते वाचून सायली गालातल्या गालात लाजू लागते. कुसुम म्हणते, काय झालं सायली? त्यानंतर सायली वाचत असते. त्यामध्ये असं लिहिलं असतं की सा- मिस सायली, मला तुम्हाला भेटायचं आहे, तुमचा तो फ्रेश चेहरा मला पुन्हा पाहायचा आहे, मला एकदा भेटायला झलक दाखवायला या ना तुम्ही, असं लिहिलं असतं. ते वाचून सायली आतल्या आत लाजत असते आणि म्हणत असते, बघूया बायकोला भेटण्यासाठी हे किती वेळ वाट बघतायत. अर्जुन इकडे सायलीची वाट बघत बसलेला असतो, तर सायली तिकडे आता अर्जुनची परीक्षा घेत असते. सायलीच्या परीक्षेत अर्जुन कसा पास होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.